गलांडी गावामध्ये संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी. औंढा नागनाथ तालुक्यातील गलांडी येथे संत सेवालाल महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. संत सेवालाल महाराज यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीच्या मार्गावर महिलांनी रांगोळी काढल्या होत्या. संत सेवालाल महाराज की जय जय घोषाने गलांडी गाव दणाणून गेले होते. या मिरवणुकीमध्ये औंढा नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष दिलीपकुमार राठोड, शंकर चव्हाण, अंबादास राठोड, गणेश चव्हाण यांच्यासह महिला, पुरुष तसेच तरुण युवक या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. मिरवणूक संपल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
गुरु संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरी होत आहे. गलांडी नगरीमध्ये सुद्धा हा जयंतीचा कार्यक्रम मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरा केला जात आहे. या कार्यक्रमाचं आयोजन समस्त गावकरी तसेच गावचे <clears throat> पुढारी, कारभारी, नायक तसेच नगरसेवक दिलीप राठोड आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. महाप्रसादाचं या ठिकाणी या मंदिरासमोर वाटप करण्यात आलेलं आहे.